अमेरिकेच्या टॅरिफ विरुद्ध भारताला एक शस्त्र सापडले असे वाटते. अमेरिकेने भारतीय वस्तूंवर तब्बल 50% शुल्क लादले आहे, ज्यामुळे भारताच्या GDPला 0.8 टक्क्याचा फटका बसण्याची शक्यता होती. पण भारताने एक हुशार चाल खेळली. आपण स्वतःच्या GST कर अनेक वस्तूंवर 18 टक्क्यांवरून थेट 5 टक्क्यांवर कमी केला. याचा अर्थ हेअर ऑइल, ट्रॅक्टर आणि भांडी यासारख्या वस्तू तब्बल 140 करोड लोकांसाठी येत्या 22 सप्टेंबरपासून स्वस्त होतील. यामुळे देशांतर्गत खर्च वाढतो, अर्थव्यवस्थेला चालना मिळते आणि GDPमध्ये 0.9% वाढ होऊन अमेरिकेच्या शुल्काचा परिणाम कमी होईल. हा सर्वात मोठा डाव आहे. यामुळे भारतीय परदेशी कंपन्यांसाठी एक आकर्षक बाजारपेठ बनेल. यामुळे अमेरिकेवर आपल्या शुल्काचा फेरविचार करण्याचे दडपण येईल, कारण इतर देश भारताशी करार करण्यासाठी पुढे येतील. भारताच्या या नव्या GST reform आपल्याला काय वाटते?